नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय Maharashtra. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये, सिद्धेश व्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी आज सुरुवात करतोय. सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमानिमित्त आज मी माझा पहिला ब्लॉग सुरू करतोय. आज Mumbaicharaja म्हणजे Ganeshgalli याचा आज पाद्यपूजन सोहळा आहे. तर आज मी पूर्ण सोहळा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि माझी अशी आशा आहे की तुम्हाला तो नक्कीच आवडेल. पहिलाच प्रयत्न आहे, तर काय चूक वगैरे काय झाली असेल तर माफ करा आणि मी नक्कीच चांगले व्हिडिओज दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्ही प्लीज प्लीज तुमचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट नेहमी माझ्या पाठीशी असू दे. चला सुरू करू. आज आता मी निघालो आहे बँड्रावरून गणेश गल्लीसाठी जायला. आता मी आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. दुपारची वेळ झालेली आहे, जेवून बिवून मस्त मी निघालेलो आहे. On the way. आपण थोडा हात इकडनं शॉर्टकट मारतोय, कारण परेलला जाण्यासाठी सोपा मार्ग हा माहीम, आणि छोट्या छोट्या गल्लीमधूनच मार्ग निवडायला खूप मजा येते. शॉर्टकट्स म्हणतो आपण त्याला. खूप छान. आता आपण इकडे माहीमवरून बाहेर पडलो. तर आपल्याला घ्यायचं आहे दादर ब्रिज, दादर मार्केट त्याला म्हणतो. तर आता हा सरळ मार्ग दादरलाच जातो. दादर परेल, परेलवरून मग राईट घेतलं इकडे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे.
हॅलो गाईज, आता आपण पोहोचलेलो आहे परेल. इकडे आता तुम्ही बघू शकता, पावसाची जरा सुरुवात झालेली आहे. इकडे पाऊस पडेल अशी शक्यता आहे. आता आडवं पावसाची इकडे सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही काय तिकडे बघू शकता, राईट हँड साईडला परेल वर्कशॉप. बरेच गणपती इकडनं आगमन होतात. आज हा रस्ता जेवढा मोकळा दिसतोय, त्या आगमनाच्या दिवशी तर एवढा भरलेला असतो, गच्च, चालायला देखील जागा नसते. परेल वर्कशॉप. चला तर आता जाऊया. पाऊस थांबलेला आहे, बारीक झालेला आहे, तर आता निघायचं आपल्याला. तर आपण पोहोचलेलो आहोत इकडे गणेश नगरीमध्ये. हे पहा Lalbaugचा ब्रिज जो सुरू झालेला आहे. आज आपण त्याच ब्रिज खाली आहे. तिकडे हा पूर्ण भरलेला असतो. अख्खे पब्लिक इकडे जमा असते, गणेश भक्त जमा होतात.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
जय देव जय देव. रत्नाकचितपरात गौरे कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा हेरे गणित मुकुट शोभा तो भरा रुंजुटेणो पोरे चरणी गाग्रिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती. दर्शन मर्तण माना कामाना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड वक्र तृंडै त्रिनयना दास रामाचा वाटपाय सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
राजा सुपात्र तया आठवी कामा पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. प्रारंभे विनंती करू गणपते विद्या दया सागरा अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती रे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःखमगे देशांतरा पाठवे हे रंबा गणनायका गजमुखा भक्तान बहुतोषवे भक्तान बहुतोषवे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः.
काढून घ्यायचे. नियोजन समितीतील सदस्यांना विनंती आहे की कृपया मैदानाच्या उजव्या बाजूला आपण बॅरिकेड्स लावून घ्या, जेणेकरून बोल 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 22 फूट वाले की, Ganeshgalli वाले की, मुंबईच्या राजाचा.
नो, तर आता तुम्हाला जर इकडे मकर वगैरे काय हवे असतील, इकडे खूप छान छान मकर आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे एवढे सुंदर सुंदर मकर आहेत, दीड दीड फुटाचे गणपती किंवा 2 फुटाचे गणपती जे असतील तिकडे हे तुम्ही इकडनं खरेदी करून घेऊ शकता तुम्ही. खूप छान छान असे देखावे तिकडे, किल्ल्यांचा पण आहे इकडे देखावा. तर इकडे तुम्ही ऑनलाईन बुकिंगही करू शकता. इकडे जे नंबर दिला आहे utsavi.net, www.utsavi.net. Plus बघा तुम्ही पाहू शकता तसं खूप लहान लहान असे मकर आहेत, सुंदर आहेत, पुट्ट्याचे, एकदम इको फ्रेंडली.
खूप असे सुंदर मकर तुम्हाला बघायला भेटतील आपल्या Mumbaiच्या राजा Ganeshgalli या ठिकाणीच तुम्हाला हे बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता असं. हे पहा, ही एक डेमो आहे. इकडे लहान मूर्ती ठेवली आहे गणपतीची, गणपती बाप्पाची. तुम्ही बघू शकता असं असं तुम्ही मूर्ती ठेवून किती सुंदर आणि छान वाटतात. तुम्हाला जर का देखावे दाखवायचे असेल तर हेही आपल्याकडे आहे, असे मकर भेटतील. तुम्ही कधी इकडे येऊन आपलं भेट देऊ शकता. तुम्हाला बुक करायची तर इकडे येऊ शकता तुम्ही. मकरामध्ये असं समय वगैरे पण सगळं इकडे लावू शकतात वगैरे, इकडे सगळं मेन्शन केलेलं आहे यांनी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर मकर आहेत. छान छान देखावे पण देव बघायला भेटतील असं. हे बघा, कृष्णासाठी पण एक आता येत्या काळात आता दहीहंडी वगैरे येणार, कृष्ण जन्मोत्सव येणार आहे, तर त्याच्यासाठी असं तुम्हाला भेटेल मकर. खूप छान आहे तिकडे. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकता. छान आहे तिकडे बघा मकर एकदम सुंदर आहेत, अत्यंत सुंदर.
2 ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती आरामात बसू शकतो.
ओके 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 2-2.5 फुटाची गणपती तुम्ही म्हणजे ओके okay okay
तर हा ह्याच्यामध्ये बसू शकतात. आणि हे कसं 10 वर्षाची गॅरंटी आहे आणि म्हणजे बनवायला पण त्रास नाही.
ओके
आणि व्हिडिओ तुम्ही लगेच फोल्ड करून ठेवू शकता, छोट्या जागेत पण होईल आणि ह्या वर्षी यूज करून पण पुढच्या वर्षी पण तुम्ही यूज करू शकता.
okay okay म्हणजे फोल्ड करून असं हे करू शकतात. ओके, बरं, बरोबर बरोबर. यूज करू शकता, रियूज आहे म्हणजे कधी यूज तुम्ही.
रियूज आणि कसला प्रॉब्लेम नाही होणार, फाटू शकत नाही मी.
बरं बरं बरं. तर बघताय तुम्ही असे आपले दादांनी सांगितले.
आणि आपल्या इथे कम्युनिटीमध्ये म्हणजे आपल्या साईजनुसार पण जसं आपण मूर्त्या घेऊ 1 फुटाच्या, 1.5 फुटाच्या, तशा आपण भेटेल.
ओके. हम्म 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 हम्म. बरं, चालेल. Thank you so much या माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
<laughs> तर तुम्ही बघू शकता असे आता दादांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, तर तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकता. अगदीच गणेश गल्लीच्या आता जिकडे गणपती बसतो आपल्या तिकडेच बाजूला आहे, तर इकडे तुम्ही भेट देऊ शकता. खूप सुंदर सुंदर मकर इकडे तुम्हाला बघायला भेटतील. अजून तुमचे काय मोठे मंडळ असतील, गणपती सार्वजनिक गणेशोत्सव वगैरे आपण साजरे करतो तसं मंडळांसाठी पण एवढे मोठे मोठे छान इकडे मकर सुंदर आहेत. मोठ्या साईजमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. इकडे खूप काही आहे. हे बघा दादा आता लाईट लावतात, हे बघा किती सुंदर एकदम छान असा देखावा आहे.
चांगले चांगले मकर तुम्हाला बघायला भेटतील. नक्की इकडे व्हिजिट करा. इकडे तुम्हाला पाहायला भेटते, इकडे राम मंदिरचाही एक हे केलेलं आहे, सुंदर असं डेकोरेशन. तुम्हाला जर देखावा दाखवायचा असेल वेगवेगळ्या मंदिराचं, म्हणजे वेगवेगळ्या तुम्ही स्टेटमध्ये जाता, तिकडे व्हिजिट करता, तर तुम्हाला असे तुम्हाला बनवून देखील भेटतील, है ना भाऊ? तर बघा, विचार करा, खूप चांगले चांगले इकडे मकर आहेत असे फोल्डिंगचेच आहेत सगळे. तुम्ही कधीही यूज करू शकता, कधीही कुठल्याही वर्षी तुम्ही वापरू शकता परत एकदा. इकडे महाराजांचा आहे किल्ला, पर्यावरण संदेश देणारा बाप्पा. तर बघा तुम्ही, किल्ल्याचा देखावा असा दाखवण्यात आलाय. इथेही खूप छान आहेत असे मकर, लहान लहान, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. तुम्ही एकदा यायला पाहिजे. तर मित्रमंडळांनो, आता मी जस्ट निघालो आहे पाद्यपूजन अटेंड करून. अजूनही सोहळा चालू आहे, पण खूप उशीर झाला आहे मला. तर एवढं केलं, पहिल्यांदाच मला एवढा एक्सपिरियन्स भेटला आहे. तर आता बहुतेक तुम्ही तुमचा सपोर्ट, मेन म्हणजे तुमचा सपोर्ट मला पाहिजे. पहिल्यांदाच मी हा ब्लॉग करतोय माझ्या आयुष्यातला, तर भरभरून प्रेम द्या.